नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलनासाठी आजचा दिवस निर्णायक आहे. मराठा आंदोलक manoj jarange Patil यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. गेली 5 दिवस ते मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासोबत हजारो मराठे मुंबईत आले आहेत. तर यात टर्निंग पॉइंट असा आहे की मुंबई पोलिसांनी आज जरांगे आणि त्यांच्या साथीदारांना नोटीस दिली आहे आणि म्हटलं आहे की आझाद मैदान रिकामा करा. तातडीने आझाद मैदान रिकामा करा. तर प्रश्न हा आहे की आज दुपारपर्यंत त्यांना सगळे रस्ते मोकळे करायला कोर्टाने सांगितलं होतं. तर रस्ते तर बरेचसे मोकळे झालेले आहेत. पण आता आज मुंबई पोलिसांनी नोटीस दिली सकाळी की आझाद मैदान रिकामे करा, कारण आझाद मैदान देण्यासाठी पोलिसांनी ज्या परवानग्या घातल्या होत्या, अटी शर्ती घातल्या होत्या, त्यांचा भंग झाला आहे. त्यामुळे ती परवानगी रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे ते मैदान रिकामं करा असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. परंतु जरांगे पाटील मैदान रिकामं करतील का? जरांगे पाटील लगेच सांगितलं की मुंबई सोडणार नाही, आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत मुंबई सोडणार नाही, असं जरांगे पाटलांनी आज लगेच ही नोटीस मिळाल्यानंतर काही तासातच जाहीर केलं. त्यांनी सांगितलं आम्हाला तुरुंगात टाकलं तर आम्ही ते तुरुंगात उपोषण करू. जरांगे म्हणतात मी कोणतेही नियम आम्ही मोडलेले नाही, कायद्याच्या चौकटीतच आम्ही आंदोलन करतो आहोत, असं जरांगेचा दावा आहे. परंतु आता मुंबई पोलिसांची नोटीस आणि त्यावर जरांगेंनी घेतलेली भूमिका, त्यामुळे इथे संघर्षाची म्हणजे वेगळाच प्रसंग उद्भवू शकतो. आता तासाभराने मुंबई हायकोर्टात हे प्रकरण सुनावणीला येत आहे. त्यावेळी मुंबईचे पोलीस काय भूमिका घेतात, त्यावर हायकोर्ट काय निकाल देते ते पाहावं लागेल. हायकोर्टाने गणेशोत्सव मुंबईत आहे, त्यानिमित्त गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आंदोलनाला खारघरमध्ये परवानगी देण्याची सूचना केलेली होती. कोर्टानेच म्हटलं होतं की बाबा मुंबई बाहेर ठेवा आंदोलन. खारघरचं नावही सुचवलं होतं, खारघरचं मैदान. तसं असताना सरकारने आंदोलकांना आणि जरांगे पाटलांना मुंबईत का घेतलं हा एक प्रश्नच आहे. सरकारच्याच भूमिकेवर मोठा प्रश्नचिन्ह आहे. आता हे सारे विषय आज हायकोर्टापुढे येतील, पण जरांगे पाटलांनी घेतलेल्या ताठर भूमिकेमुळे मोठा पेच निर्माण होऊ शकतो सरकारपुढे. कारण जरांगेंना आझाद मैदानातून उठवणं हे सोपं काम नाही, कारण त्यांच्यासोबत हजारो मराठे आलेले आहेत. त्यांनी जाहीर केलं आहे की आम्ही जरांगे म्हणतात तसं आम्ही करू, जरांगे दादा म्हणतात तसं आम्ही. त्यामुळे जरांगेंना ज्या उचलण्याचा प्रश्न येईल तेव्हा वेगळ्याच परिस्थिती निर्माण होऊ शकते. जरांगे आणि त्यांच्यावर असलेल्या आंदोलकांना सर्वांना मैदान रिकामं करण्याची नोटीस दिली आहे पोलिसांनी. एकूणच हा प्रश्न किचकट होत चाललेला आहे. यात महत्वाचं म्हणजे अजून सरकारने कुठली चर्चा आंदोलकांशी केलेली नाही. 4 दिवस झाले, आजचा 5वा दिवस आहे. म्हणजे मंत्रिमंडळ उपसमितीचे मुख्य राधाकृष्ण विखे पाटील हे आंदोलकांना भेटलेले नाहीत, जरांगे पाटलांना भेटलेले नाहीत. फक्त संदीप शिंदे जे समिती जी आहे तिचे प्रमुख संदीप शिंदे हे जरांगे पाटलांना भेटून गेले, पण ते त्या पलीकडे सोडलं तर दुसरं कोणीही सरकारतर्फे कोणी भेटलेलं नाही. सरकारने अजून कुठलाही प्रस्तावही दिलेला नाही. बहुतेक आज संध्याकाळपर्यंत सरकार आपला प्रस्ताव जरांगे पाटलांना देईल अशी चर्चा आहे. परंतु सरकारपुढे हा प्रश्न हा आहे की चर्चा करायची तर कोणाशी करायची आणि कोणत्या मुद्द्यावर करायची? कारण जरांगे पाटील आपल्या मुद्द्यावर ठाम आहेत. त्यांचं म्हणणं या प्रश्नावर चर्चा होऊ शकत नाही. त्यांचा प्रश्न पहिला आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे असा GR काढा. दुसरं, हैदराबाद आणि सातारा गॅझेटियर अंमलात आणा. सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा. म्हणजे आणि या सर्व प्रश्नावर चर्चा होऊ शकत नाही अशी जरांगे पाटलांची भूमिका आहे. त्यामुळे चर्चा होणार तर कशावर होणार? सरकार पुढे हाच प्रश्न आहे की आम्ही चर्चा करू, त्यांच्याकडून प्रस्ताव यायला पाहिजे. म्हणजे जरांगे म्हणतात की सरकारकडून प्रस्ताव यायला पाहिजे, सरकार म्हणते की जरांगे पाटलाकडून प्रस्ताव यायला पाहिजे. याच्यामध्ये एक कोंडी निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठे प्रश्न मामला पुढे सरकतच नाही आहे, जिथे आहे तेच आहे. मामला आहे तेच फक्त कोर्टाचंच आहे. कोर्ट आदेश देत आहे त्या हिशोबाने सरकार हलते आहे. सरकारने स्वतःहून असे कुठलेही पाऊल पुढे टाकलेले नाही किंवा मागे घेतलेले नाही. म्हणजे तर सरकारने आता पाचवा दिवस आहे आजचा, सरकारने भूमिका घ्यायला पाहिजे, काहीतरी प्रस्ताव घेऊन जरांगे पाटला पुढे गेलं पाहिजे. चर्चा किमान चर्चा तर करायला पाहिजे, हरकत नाही. पण चर्चात नसल्याने सर्व प्रश्नाची कोंडी झालेली आहे. तिकडे जे जरांगे पाटलासोबत जे आलेले आहेत, हजारो लोक आलेले आहेत मराठे, कोर्टाने जरी त्यांना सांगितलं असतं की बाहेर निघून जा, मैदान मोकळं करा, तरी अजूनही काही लोक फिरतायत अजून. आणि जर सरकारने जर वेगळा निर्णय केला तर हे मराठे पुन्हा मुंबईत घुसू शकतील, घुसण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे लॉ अँड ऑर्डरची मोठी प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे सरकार परिस्थिती कशी हाताळते त्याच्यावर प्रश्न. आता सध्या लाख मोलाचा प्रश्न हा आहे की जरांगे मुंबई सोडणार का, म्हणजे मैदान सोडणार का, आझाद मैदान ज्यांना त्यांना परवानगी मिळाली होती ती रद्द झाली आहे, त्यामुळे आता मैदान सोडणार का जरांगे, या प्रश्नाचं उत्तर आता तुम्हाला तास दोन तासात मिळेल. तो पण वाट पाहूया. नमस्कार.